महिलांवरील अत्याचारांच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात. त्या पार्श्वभूमीवर महिलांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी तयार असलं पाहिजे अशी चर्चा सुरू झाली आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडीमध्ये अशाच प्रकारचं एक उदाहरण समोर आलंय. दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एका महिलेनं तिच्यावर जबरदस्ती करण्यासाठी घरात घुसलेल्या माणसावर स्वयंपाकघरातील डावानं वार करून स्वतःचा बचाव केला. तो माणूस महिलेच्या घरात घुसून तिला स्वतःचं गुप्तांग दाखवून अश्लील भाषेत तिच्याशी बोलत होता. त्यावर महिलेनं त्याच्या गुप्तांगावर वार केले व स्वतःला बचाव केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनिल सत्यनारायण राचा नावाचा आरोपी दारूच्या नशेत भिवंडी भागातील सव्वीस वर्षीय महिलेच्या घरात घुसला. तो तिच्याशी गैरवर्तन करू लागला. आरोपी राचा आणि महिला एकमेकांना आधीपासून ओळखतात. शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास तो तिच्या घरी आला. तिच्यावर त्यानं जबरदस्ती केली आणि स्वतःचं गुप्तांगही दाखवलं. त्यामुळे घाबरलेल्या महिलेनं आरडाओरड केला. ती स्वयंपाकघरात धावली आणि हातात येईल तो एक उलताणं घेतला. महिलेनं आरोपीच्या गुप्तांगावर उलताण्यानं वार करून त्याला जखमी केलं. त्यामुळे घाबरलेल्या आरोपीनं महिलेच्या घरातून पळ काढला. त्याला आता रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. महिलेनं पोलिसात दाखल केलेल्या तक्रारीनंतर भिवंडी शहर पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत महिलेच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणे, लैंगिक छळ आणि जबरदस्तीनं घरात घुसण्याबाबत गुन्हा दाखल केलाय. आरोपी अजून रुग्णालयात दाखल असल्यामुळे त्याला अटक करण्यात आलेली नाही, असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय.